तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाचा वापर करून चौसष्ट टक्के अधिक अचूक असा हवामान अंदाज हा हवामानशास्त्र विभागाला वर्तवता येणार आहे. आणि यासाठीच हे तंत्रज्ञान सोमवारी म्हणजेच सव्वीस मे रोजी हवामानशास्त्र विभागानं I am डीला म्हणजेच भारतीय हवामानशास्त्र विभागाला सुपूर्द केलं आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे जे मंत्री आहेत जितेंद्र सिंग यांच्या हस्ते ही भारतीय हवामानशास्त्र विभागाला तंत्रज्ञान ही टेक्नॉलॉजी सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं आता पुढील काळात शेतकऱ्यांना अधिक अचूक असा हवामान अंदाज मिळणार आहे. मग हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे, याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज मिळू शकतो, त्यामध्ये काही तथ्य आहे का, याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या the ॲग्रोवन शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर पुणे येथील I I T M ही जी काही संस्था आहे, Indian Institute of Tropical Meteorology, या संस्थेत दोन हजार बावीसपासून B F S Bharat forecast system या तंत्रज्ञानावरती रिसर्च म्हणजे संशोधन सुरू होतं आणि हाच रिसर्च पूर्ण करून हे अद्ययावत तंत्रज्ञान भारतीय हवामानशास्त्र विभागाला या संस्थेकडून सुपूर्द करण्यात आलेलं आहे. यासाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालयानं पुढाकार घेतला आणि या संदर्भातली माहिती देताना पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव रविचंद्रन यांनी असं सांगितलंय की या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं आता अधिक अचूक पद्धतीनं हवामान अंदाज वर्तवता येणार आहे. या नवीन तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य असं आहे.